एका मजल्यावर एकच फ्लॅट, टोटल सहा फ्लोअरची बिल्डिंग आहे. लोकेशन आहे नाशिकमधील इंदिरानगर चर्च जवळ ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. लोकेशन अतिशय प्राईम आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, ATM, bank, हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी या फ्लॅटपासून मिळते. मुख्य दरवाजा पश्चिममुखी. हा 3 BHK 1423 square फीटचा फ्लॅट आहे. देण्यात आलेला प्रशस्त लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling, ॲमेनिटीजमध्ये lift, CCTV, allotted car parking अशा अमेनिटीज मिळतात. आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये किचन, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स. किचनला लागून आपणास युटिलिटी स्पेससाठी ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. देण्यात आलेला पहिला बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. यानंतर देण्यात आलेला दुसरा common bedroom attach road front toughen ग्लाससोबत या बेडरूमला आपणास बाल्कनी मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. किंमत आहे 64 लाख, खरेदी खर्चासोबत निगोशिएबल.